बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आज आपण राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची पोलखोल करतोय. हरिभाऊ राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी, प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरलेला भाग आहे. राज्यपाल या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता त्यांची जी गाडी आहे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त अनेक मोठा ताफा आहे आणि आपण आपण बघताय आता ही राज्यपालाची गाडी जाते, ही बघता आपण ही आहे गाडी, मोठा फौजफाटा आहे, अनेक गाड्या आहेत, पंचवीस ते तीस गाड्यांचा ताफा आहे. त्या हरिभाऊ बागडे बद्दल ताफा
पब्लिकला पब्लिकला परेशान करणं लावलंय काय?
असं वाटतं तुम्हाला राज्यपालांचा दौरा म्हणजे शहरासाठी
लय लय परेशानी लगे, लय लय
डोकी डुकी आहे. लांबपर्यंत बघितले आपण, रांगाच रांगा आहेत, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. तर राज्यपालांच्या ताफ्याबद्दल
काही खास नाही, तर सकाळपासून थांबलेले तर बस.
सकाळपासून थांबले.
हा,
राज्य जो डिझेलचा खर्च असेल, इथल्या बंदोबस्ताचा खर्च असेल, राजस्थानच्या पोलीस यंत्रणेचा खर्च असेल, सगळीकडे खर्चाचा जो भार आहे सरकारवरती पडतोय. मग पोलिसांना सकाळपासून रात्रीपर्यंत सारख्या ड्युट्या चोवीस चोवीस तास करावं लागतात. हे फक्त बोलू शकत नाही, भावना व्यक्त होऊ शकत नाहीये. मात्र जे शहरामध्ये चोऱ्या होतात, दरोडे होतात, खून होतात, त्याच्याकडे वेळ द्यायला पोलिसांना का लक्ष नाहीये? कारण याचं महत्वाचं म्हणजे राज्यपालांचा दौरा आहे. आपण आपण बघता जागोजागी जर बघितलं तर पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. या इकडे इकडे जर बघितलं तर पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. मग आपलं मी बोल बिंदास बोलमध्ये दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक आपलं सहर्ष स्वागत करतोय. आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील या ठिकाणी सिडको सिग्नलवरती आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर महत्वाची डोकेदुखी म्हणजे राज्यपाल जे हरिभाऊ बागडे आहेत यांचा नेहमीचा इथं आठ दिवसाला वावर असल्यामुळे इथल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना डोकेदुखी झालेली आहे. आपण इथं बघतोय, काय साहेब हे राज्यपाल येतात, काय वाटतं यांच्याबद्दल, हरिभाऊ बागडे बद्दल? ताफा
पब्लिकला पब्लिकला परेशान करणं लावलंय काय?
पब्लिक परेशान आहे, असं थांबावं लागतं ताटकळत.
मग.
काय वाटतं राज्यपालाबद्दल?
पब्लिक परेशान आहे ना.
परेशान आहे,
ड्युटीचा टायमिंग ड्युटीचा टायमिंग.
टायमिंग आहे. कसं वाटतं तुम्हाला राज्यपालांचा दौरा म्हणजे शहरासाठी?
लय लय परेशानी लगे, लय लय परेशानी.
आ
भलते ट्रॉफिक करून टाकते ते.
ट्रॅफिक ना? काय वाटतं तरुण म्हणून राज्यपालाचा दौरा, ट्रॅफिक जाम? आपण बघतोय ही जी डोकेदुखी आहे राज्यपालामुळे डोकेदुखी आहे. लांबपर्यंत बघितले आपण, रांगाच रांगा आहेत, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. राज्यपाल इथं जे राजस्थानचे आहेत इथे आठ दिवसाला चार दिवसाला सारखी चक्कर असते. ही चक्कर म्हणजे केवळ त्यांच्या खिशातून पैसे टाकून नाही आहे, यासोबत त्यांचं जो डिझेलचा खर्च असेल, इथल्या बंदोबस्ताचा खर्च असेल, राजस्थानच्या पोलीस यंत्रणेचा खर्च असेल, सगळीकडे खर्चाचा जो भार आहे सरकारवरती पडतोय. मग पंचवीस ते तीस गाड्यांचा ताफा, पंचवीस तीस गाड्यामध्ये पंचवीस ड्रायव्हर, पंचवीस ड्रायव्हर सोबत असणारे सुरक्षा रक्षक, त्यांचा खर्च, त्यांचा डिझेल, त्यांचं पेट्रोल, त्यांचा खाण्याचा खर्च एवढा कुणाचा आहे? हा सर्वसामान्यांच्या खिशातला खर्च आहे. बघू केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्यावरती तो भार आहे. राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांसाठी, प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरलेला भाग आहे.
आपण राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या दौऱ्याबद्दल विचारणा करतोय सगळ्यांना. काय वाटतं भाऊ, राज्यपालांचा दौरा इथं ट्रॅफिक जाम होते,
हे ट्रॅफिक समस्या आहे, किती टाईम वेस्ट होतं, वेस्ट होतं.
टाइम वेस्ट होतो. बघता आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकतोय. राज्यपालांचा दौरा जो आहे, हरिभाऊ बागडे यांचा दौरा, इथं सगळी ट्रॅफिक जाम, काय वाटतंय?
व्यवस्था व्यवस्था नाही आहे, व्यवस्था व्यवस्थित नाही आहे डिपार्टमेंटची.
हा नाहीये. आपण बघतोय राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा दौरा छत्रपती संभाजीनगर शहरात गेली आठ दिवस झाले सारखे येतात, आठ आठ दिवसाला चक्र असतात. आपण बघतोय आमदार फुलंब्रीचे राहिलेले आहेत आणि विधानसभा अध्यक्ष देखील हरिभाऊ बागडे राहिलेले आहेत आणि आता राज्यपाल म्हणून राजस्थानचे राज्यपाल आहेत ते आणि ते राज्यपाल राजस्थानचे आहेत, मात्र त्रास महाराष्ट्रातील या छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना आहे. विशेष करून पोलीस बंदोबस्त इथं सारखा असतो. या पोलिसांना सकाळपासून रात्रीपर्यंत सारख्या ड्युट्या चोवीस चोवीस तास कराव्या लागतात. हे फक्त बोलू शकत नाही, भावना व्यक्त होऊ शकत नाही, मात्र अंतर्गत त्यांच्या मनाला त्यांच्या भावनेला कदर नाही आहे. इथं सारखा बंदोबस्त असतो. आपण बघता त्या चौकात देखील बंदोबस्त आहे, पूर्ण बंदोबस्त आहे, जागोजागी बंदोबस्त आहे. सगळी पब्लिक थांबलेली आहे आणि पब्लिक जे थांबली आहे फक्त राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्यामुळे थांबली. यांना धोका पोहोचू नये, त्यांना इजा होऊ नये, त्यांच्या ताफ्याला काही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी ही गेली अनेक वेळ झाली आहे, सारखी पब्लिक थांबलेली आहे. मध्ये अनेक भागामध्ये हरिभाऊ बागडे यांचा जागोजागी दौरा असतो. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांच्या घराला भेटी देत असतात, कार्यक्रमाला भेटी देत असतात. ठीक आहे, त्यांचं स्वागत आहे, त्यांनी भेटी दिल्या पाहिजे, परंतु छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. त्यांनी एक रस्ता ठरवला पाहिजे. तो रस्ता म्हणजे या ट्रॅफिक मग्न करणारा आणि ट्रॅफिक जाम करणारा रस्ता नको आहे. ट्रॅफिक सुरळीत कशी राहील, पोलिसांना त्रास कसा होणार नाही आहे, नागरिकांना का त्रास होणार नाही आहे, यावर लक्ष केंद्रित हरिभाऊ बागडे राज्यपाल यांनी केलं पाहिजे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आज आपण राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची पोलखोल करतोय. हरिभाऊ बागडे म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना डोकेदुखी ठरू लागलेले आहे, त्रासदायक त्यांचा दौरा ठरू लागलेला आहे. काही कामानिमित्त आले, विकासात्मक कामानिमित्त आले साहजिक आहे, परंतु दर आठ दिवसाला चार दिवसाला दौरा आहे. म्हणजे राजस्थानचे पोलीस पहिले इथं चार दिवस पहिले यावं लागतं, म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. विमानतळावर सुरक्षा असते, चिकलठाण्यामध्ये बी देखील ट्रॅफिक जाम होत असते, येथे देखील ट्रॅफिक जाम होत असते, जय भवानी चौकामध्ये देखील सातत्यानं ट्रॅफिक जाम होत असते. काही वेळेतच राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा येणार आहे. ते काही काळ विधानसभा अध्यक्ष राहिलेले आहेत, फुलंब्री मतदारसंघामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत. सध्या ते राज्यपाल म्हणून जे काही आहेत राजस्थानचे राज्यपाल आहेत आणि आता त्यांचा ताफा जो आहे काही वेळामध्ये या ठिकाणी धडकणार आहे. कशी लगबग सुरू आहे, पोलिसांनी सुरू आहे, पोलीस अत्यंत परेशान झालेले आहेत, फक्त भावना व्यक्त करू शकत नाही, नोकरी करायची म्हणून करतायत, परंतु त्यांना काय त्रास होतो याची आपण कल्पना करू शकत नाहीये. सकाळपासून ते रात्रीपर्यंत, रात्रीच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्यांच्या या ड्युट्या ज्या आहेत राज्यपालामुळे केल्या गेलेल्या आहेत. म्हणजे शहरामध्ये चोऱ्या होतात, दरोडे होतात, खून होतात, त्याच्याकडे वेळ द्यायला पोलिसांना का लक्ष नाहीये? कारण याचं महत्वाचं म्हणजे राज्यपालांचा दौरा आहे. आपण बघताय हे राज्यपाल येणं बाकी आहे, परंतु सारखं या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी पोलीस जे आहे आपली चोख भूमिका या ठिकाणी बजावताना पाहायला मिळतंय. पोलीस आयुक्त प्रवीण पवार असतील, त्यांच्या अंतर्गत हा पोलीस प्रशासन विभाग येतो पोलीस आयुक्ताच्या अंतर्गत, परंतु ज्या महत्वाचे तपास असायला हवे, भर दिवसा चोऱ्या, दरोडे, खून या शहरामध्ये होत आहेत, मग पोलिसांना जे काही कामं द्यायला पाहिजे महत्वाची, ती कामाकडे दुर्लक्ष होत आहे. आणि महत्वाचं काम म्हणजे राज्यपालांचा दौरा या ठिकाणी सुरक्षित राहायला पाहिजे. राज्यपाल हे चार दिवसाला आठ दिवसाला छत्रपती संभाजीनगर शहरात येतात. सत्य मांडणं आमचं काम आहे आणि बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण सत्य मांडतोय. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आज आपण राज्यपालाच्या बाबतीमध्ये सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघताय हा जो दौरा आहे, पूर्वी आता गाडी एक आलेली आहे, सायरन वाजतंय, आता राज्यपाल जे काही आहेत हरिभाऊ बागडे यांचा दौरा या ठिकाणी आहे. आधी बघताय आपण पूर्ण त्या ठिकाणी गाडी आलेली आहे, एक सायरन वाजवत त्याच्या मागे एक व्हॅन आलेली आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा जो ताफा आहे, आपण बघता जागोजागी जर बघितलं तर पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. या इकडे इकडे जर बघितलं तर पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. म्हणजे काहींना नोकरीला वेळेवर कार्यालयामध्ये पोहोचायचं असतं आणि काहींना गावाला जायचं असतं, काहींना बस महत्वाची असते, काहींना कामं महत्वाची असतात, परंतु सगळी कामं जागच्या जागी थांबली पाहिजे. वेळेचं कुणाला महत्व नाही, फक्त राज्यपालांनाच महत्व आहे का? या ठिकाणी बघताय आपण सत्यता दाखवतोय आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. या ठिकाणी बंदोबस्ताकडे चोट लावण्यात आलेला आहे. आता राज्यपाल जे आहेत हरिभाऊ बागडे यांचा दौरा आपण बघू शकता. या ठिकाणी इथं राज्यपाल आता या ठिकाणी पोलिसांचा खूप मोठा फौज फाटा या ठिकाणी आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. आपण बघतोय राज्यपाल या ठिकाणी आता या ठिकाणी आपल्याला दिसतायत. आता त्यांची जी गाडी आहे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त अनेक मोठा ताफा आहे आणि आपण आपण बघताय आता ही राज्यपालाची गाडी जाते, ही बघता आपण ही आहे गाडी, हे फाटा आहे, अनेक गाड्या आहेत, पंचवीस ते तीस गाड्यांचा ताफा आहे. त्या ताफ्याला डिझेल असेल, पेट्रोल असेल टाकावं लागतं. ते डिझेल पेट्रोल आठ दिवसाला राजस्थान ते इथपर्यंतच्या दौऱ्यामध्ये लाखो रुपयांचा खर्च, उधळपट्टी जी आहे या सर्वसामान्यांच्या खिशातून राज्यपालांच्या वरती खर्च एवढी का केली जाते? दर आठ दिवसाला एवढा ताफा आपण बघू शकता, पूर्ण ताफा कमीत कमी पंचवीस ते तीस गाड्यांचा ताफा, पंचवीस तीस गाड्यामध्ये पंचवीस ड्रायव्हर, पंचवीस ड्रायव्हर सोबत असणारे सुरक्षा रक्षक, त्यांचा खर्च, त्यांचा डिझेल, त्यांचं पेट्रोल, त्यांचा खाण्याचा खर्च, ती एवढा कुणाचा आहे? हा सर्वसामान्यांच्या खिशातला खर्च आहे. बघू शकता आपण पूर्ण तारांबळ उडालेली आहे. इकडल्या सिग्नलच्या मध्ये इकडल्या सिग्नलच्या मध्ये पोलिसांची कशी तारांबळ उडालेली आहे. या सिडको बसस्थानकामध्ये बघताय आपण, पण पूर्णतः अक्षरशः या ठिकाणी बघू शकता चारी बाजूने तारांबळ उडालेली आहे. पोलीस आपली कर्तव्य पार पाडताय, पण आपण बघू शकता या ट्रॅफिकला जबाबदार राज्यपालांचा ताफा आहे. राज्यपालांच्या ताफ्यामुळे कशा पद्धतीने या ठिकाणी जाम झालेला दिसतंय आपल्याला. जागोजागी बघता त्या तिकडे जो जाणारा रस्ता आहे जळगाव टी पॉइंट कडे जाणारा रस्ता आहे, हा जो आहे जालना रोड कडे जाणारा रस्ता आहे. जालना रोडच्या दिशेने जाणारी वाहनं तिकडे थांबलेली आपण बघू शकता. जळगावकडे जाणारी वाहनं तिकडे थांबलेली बघू शकता. सिडको बसस्थानका करून या ठिकाणी जे भवानीनगर असेल, बाबा पेट्रोल पंप कडे जाणारी वाहनं कशी थांबली बघू शकता. हा जो रोड आहे पूर्ण मोकळा केलेला आहे राज्यपालासाठी. आपण बघू शकता अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. एवढा खर्च आठ दिवसाला या आपल्या सरकारला झापतोय का? आणि हा जो खर्च आहे सर्वसामान्यांच्या खिशातून टॅक्सच्या माध्यमातून जातो, युद्ध विषयाच्या माध्यमातून जात असतो. मग हा खर्च लाखो रुपये रोजचा राज्यपालावरती. राज्यपाल हे जे आहे ते याचे आहेत, कशाचे? राजस्थानचे. आणि खर्च जो आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक बघू शकता पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे, पूर्ण परेशान झालेले आहेत. या इकडे आपण लोकांशी जाणून घेऊया काय वाटतं, ताफा कसा वाटला?
अ, चांगला वाटला.
हा, त्रास झाला का?
त्रास झाला नाही काय, त्रास नाही काही सगळं.
हा ना, राज्यपाला ताफेमुळे काय अडचण आली?
हा, अडचण आली.
कुठं जायचं होतं? कुठं जायचंय?
तिकडे मग सिटीमध्ये जायचंय.
वेळ लागला का?
हा.
बर, आपण बघतोय सगळी ट्रॅफिक ट्रॅफिक जाम झालेली आहे. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे या ताफ्यामुळे. ही बघता आता बस आहे, बसमध्ये किती प्रवासी आहे भाऊ?
पस्तीस तीस पस्तीस आहे.
आ पस्तीस आहे का? कशामुळे उशीर झाला आता?
काय आता ट्रॅफिकमुळं.
कशामुळे झाला? ट्रॅफिकमुळे. बघू शकता ही बस आहे, ट्रॅफिकमुळे उशीर झालेला आहे आणि याला जबाबदार आहे राज्यपालांचा ताफा. काय वाटतं राज्यपालांच्या ताफ्याबद्दल?
काही खास नाही तर सकाळपासून थांबलेलं तर बस.
सकाळपासून थांबले.
हा,
राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा दौरा म्हणजे चांगलं वाटतं का?
चांगलं. आता काय दौऱ्यावर घेऊन काही फायदा नाही याच्यातून काही.
बर, राज्यपालांचा दौरा कसा वाटतो तुम्हाला?
डिस्टर्ब आहे औरंगाबादला, डिस्टर्ब होतो इथे.
हा, डिस्टर्ब आहे. राज्यपालांचा दौरा काय वाटतो? तरुण म्हणून काय संदेश देणार आहात?
डिस्टर्ब वाटतोय थोडा.
हा ना, डिस्टर्ब वाटतंय ना? बर, राज भाऊ किती वेळ झाला थांबले इथं?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झालं.
हा,
राज्यपालांचा दौरा म्हणजे त्रासदायक झाला का चांगला वाटला?
काय त्रासदायक झाला काय?
त्रासदायक आहे ना. आपण बघतोय बोल बिनधास्त बोलच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं राज्यपालाचा दौरा?
आता काय नागरिकांसाठी थोडं डिफिकल्टच आहे ना हे थांबून.
डिफिकल्ट आहे. ताई ताई तुला राज्यपालाचा दौरा
थोडस त्रास होतोय, काही हो.
त्रास होतो? बर, आपण तरुणांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटतं राज्यपालाचा दौरा?
चांगलं वाटतंय मला, मजा येते, असं अजून करा.
अजून का? बर बर.
बघा, आपण बघू शकता राज्यपालांच्या दौऱ्यामुळं पब्लिकला कसा त्रास आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. ही ट्रॅफिक वेळोवेळी जाम होते. आठ आठ दिवसाला, चार चार दिवसाला राज्यपालांचा दौरा असतो आणि या दौऱ्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना किती या जीव घेण्या प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. जिथं अर्ध्या तासात पोहोचायचं तिथं दोन दोन अडीच अडीच तास लागतात. मग.